ठरलं तर मग या मालिकेच्या 11 सप्टेंबरच्या भागामध्ये आता इकडे समजलेलं असतं सायलीला की अर्जुन आपल्या आई वडिलांचा शोध घेतोय. आणि आता सायली सांगत असते, माझे आई वडील या शहरात, या जगात किंवा इथे आहेत याच्याबद्दल तुम्हाला काय खात्री आहे? यावरती आता इकडे अर्जुन सांगतो, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? यावरती सायली म्हणते, माझा तुमच्यावरती जरी विश्वास असला ना तरी माझा माझ्या नशिबावरती अजिबात विश्वास नाहीये. माझं नशीब इतकं कमनशिबी आहे ना की माझ्या आईवडिलांनी मला आधीच टाकलेलं आहे आणि त्यानंतर आत्तासुद्धा ते माझा स्वीकार करतील मला खरंच वाटत नाहीये आणि तुम्ही हा शोध थांबवायचा आहे. मला माझं नशिबावरती विश्वासच नाहीये. म्हणजे मला आयुष्यात तुम्ही आलात, तुम्ही माझ्या आयुष्यात आलात, तुम्ही मला माझेसे वाटायला लागलात आणि त्या क्षणाला तुम्ही माझ्यापासून दूर झालात आणि हे सगळं नाही मी सहन करू शकत. त्यानंतर सगळे मला घरचे मिळाले, आई बाबा पूर्णाजी या सगळ्यांचं मला प्रेम मिळालं, पण त्यानंतर ते सुद्धा माझ्यावरती खूप रागवले आणि त्यानंतर ते सुद्धा माझ्यापासून सगळे दूर गेले. आणि त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये किंवा माझ्या नशिबामध्ये हेच आहे की ज्या ज्या वेळेला मला आता प्रेम मिळतं पण त्या त्या वेळेला ते प्रेम माझ्या आयुष्यातून हिरावून घेतलं जातं. आता माझ्या आईवडिलांच्या बाबतीत सुद्धा मला असं होऊ द्यायचं नाहीये. म्हणजे काय माहिती त्यांनी मला जर का आधीच या सगळ्यामध्ये आता आश्रमात टाकलंय, त्यांना मी हवी आहे नको आहे मला खरंच काही कळत नाहीये. माझ्यासमोर आल्यावरती त्यांनी जर का मला आपलंसं करायला किंवा हे करण्यासाठी नकार दिला तर हे धक्का मी सहन करू शकणार नाहीये. मधुभाऊ माझ्या आयुष्यात होते, आता ते सुद्धा इथे आहेत, त्यामुळे मला की चिंता वाटते ना की जर का माझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती मला आता सोडून जात आहे तर माझे आई वडील माझ्या आयुष्यात येऊन सुद्धा काही उपयोग आहे का, असं म्हणत जानकी आता इकडे आपल्या मनातली गोष्ट बोलत असते आणि त्यावरती अर्जुन तिला समजवत असतो. पण तिच्या मनामध्ये असलेला हा सगळा राग किंवा हे सगळं तिच्या मनातली भीती अर्जुनला समजत असते आणि अर्जुन तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. पण सायलीला मात्र आता ही भीती काही कमी होत नसते. बरं, तोपर्यंत इकडे आता अर्जुन तिला म्हणतो, हे बघ चिंता करू नकोस, असं काही होणार नाहीये. यावरती सायली म्हणते, नाही, मी तुम्हाला म्हटलं ना तुम्ही माझ्या जन्मदात्यांचा शोध हा थांबवायलाच पाहिजे. माझ्या मागे माझं जे काही आता भूतकाळ आहे ना तो समोर आणण्यामध्ये काही अर्थ नाहीये. उगाचच या सगळ्यामध्ये आता काही पडू नका तुम्ही, मला खूप भीती वाटते. सायलीला आता आपली नाती परत येतील याच्या आनंदापेक्षा भीती जास्त वाटत असते की आपली नाती आपल्यापासून दुरावतील. इकडे तोपर्यंत आता अश्विन आलेला असतो प्रियाला भेटायला आणि अश्विन ज्या वेळेला प्रियाला भेटायला येतो आणि त्याच वेळेला मग आता अश्विन प्रियाला बोलत बसलेला असतो आणि प्रियाला कधी एकदा अश्विन बाहेर जातोय असं झालेलं असतं, कारण आता महिपतच्या येण्याचं तिने प्लॅनिंग केलेलं असतं आणि त्याचमुळे प्रिया आता वाट पाहत असते आणि प्रिया सांगत असते, अश्विन का तू जा ना घरी. यावरती अश्विन म्हणतो नको, मी जरा बसतो इथे. यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, असं काय करतोयस, अरे तू इतका वेळ इथे बसलास तर घरच्यांना काय वाटेल, त्यांना तुझी चिंता वाटेल ना, म्हणून मला असं वाटतंय की तू जा बरं घरी. यावरती मग आता अश्विन म्हणतो, ज्या लोकांना माझ्या बायकोची परवानगी नाहीये त्या लोकांची मी का विचार करू, ते काही नाहीये, मला या सगळ्यामध्ये कोणाकोणाचा विचार करायचा नाहीये, मी नाही घरी जाणार आहे. यावरती मग आता इकडे प्रिया नाटक करत बोलायला लागते, अश्विन तू हे असं ज्या वेळेला बोलतोस ना घरच्यांच्या बद्दल तर त्यावेळेला ते मला अजिबात आवडत नाहीये. तू आपल्याच घरच्यांच्या बद्दल आता हे असं कसं बोलू शकतोस, हे बघ त्यांचा माझ्यावरती राग आहे पण तो राग मी कमी करेन, तू नको चिंता करूस, तू जा बरं आता घरी. यावरती तो म्हणतो नाही ग, मला घरी गेलं ना की मला अजिबात इच्छा होत नाही, मला सगळं घर खायला उठतं, मला काय वाटतं मी बसतो ना इकडे. यावरती मग आता प्रिया विचार करते की काय सांगू ह्याला, ह्याला काय बोलू जेणेकरून हा इथून जाईल. आणि मग प्रिया म्हणते, अरे तुझ्या तब्येतीची सुद्धा तुला काळजी घ्यायला पाहिजे ना, तुझ्या तब्येतीला माझ्यामुळे जर का काही झालं तर मी हे सगळं सहन करू शकणार नाहीये, प्लीज प्लीज तू तुझ्या तब्येतीची काळजी घे बरं. असं आता ज्या वेळेला इकडे बोलायला लागते प्रिया त्यावेळेला अश्विन म्हणतो नाही ग, माझी तब्येत ठीक आहे, तू नको स्वतःला त्रास करून घेऊ, असं तो म्हणायला लागतो. त्याचवरती मग आता ती सांगते, कसं सांगू तुला अश्विन, अरे मला मघापासून ज्या काही गोळ्या दिल्यात ना त्या गोळ्यांच्यामुळे आता माझे डोळेच मिटायला लागलेत, मला कळतच नाहीये की कशी झोप थांबवू. यावरती अश्विन म्हणतो अच्छा असं आहे का, ठीक आहे ठीक आहे, तू आराम कर, मी आता निघतो इथून. असं म्हणत अश्विन आता प्रियाला तू आराम कर, मी निघतो, माझ्या लक्षात आलंच नाही की तुला झोप येत असेल असं म्हणायला लागतो. प्रियाने बरोबर अश्विनचा काटा काढलेला असतो, त्याला इथून जावण्यासाठी प्रिया आता हे सगळं नाटक करत असते. बरं हे सगळं चालू असताना मग अश्विन म्हणतो ठीक आहे मी येतो, पण तू स्वतःची काळजी घेशील ना, स्वतःला काही त्रास करून घेऊ नको, काही वाटलं तरी सांग, आणि आता इकडे पोलीस आहेतच, काही झालं तरी सुद्धा ते तुला प्रोटेक्शन देतीलच. असं म्हणत अश्विनला प्रियाची काळजी वाटत असते, तरी सुद्धा तिचा निरोप घेऊन आता इकडे अश्विन निघालेला असतो. अश्विन तिकडून निघतो तोपर्यंत इकडे आता आपल्याला सीन दाखवला जातो, तो म्हणजे अर्जुन फोन करत असतो चैतन्याला, आणि चैतन्याला फोन करून अर्जुन आता जो प्रियाला अश्विनने वकील केलेला आहे त्या वकिलाच्या बद्दल आता बोलत असतो. तिकडे आता सांगत असतो चैतन्य की अश्विनने वकील केलेला आहे प्रियाला सोडवण्यासाठी. यावरती मग आता अर्जुन म्हणतो तू एक काम कर, तू उद्या त्याची भेट घे, त्याची भेट घेतल्यावरती मग काय होईल माहितीये का, तू त्याला समजाव की ही केस कशी कॉम्प्लिकेटेड आहे, किंवा या केसमध्ये आता इकडे इकडे आता कशा पद्धतीने म्हणजे तन्वीने घोटाळे केलेले आहेत किंवा तन्वी दोषी आहे हे जोपर्यंत आता तू त्यांना सांगत नाहीयेस ना तोपर्यंत आपली बाजू स्ट्रॉंग होणार नाहीये. आणि त्यामुळे मला काय वाटतं माहितीये का, त्यांच्याशी बोल, जर का या सगळ्यामध्ये त्यांना आता नाही हे झालं तर मात्र तू मला सांग, मी जाऊन भेटेन त्यांना. असं म्हणत अर्जुनच्या डोक्यामध्ये एकच प्लॅनिंग चालू असतं की काही झालं तरी सुद्धा तन्वीच्या वकिलांना परस्परपणे ही केस समजावून सांगायची आणि त्यानंतर मग आता त्यांना या सगळ्यामध्ये आता ही केस सोडायला लावायची. हे सगळं चालू असताना इकडे आता सायली रूममध्ये येते. रूममध्ये येऊन ती ज्या वेळेला झोपण्याची तयारी करत असते त्यावेळेला अर्जुन तिकडे येतो आणि बायको ऐक ना, मला माहितीये माझं चुकलंय, मी तुला खरं खरं सगळं सांगायला पाहिजे होतं, पण माझ्याकडून ही चूक झालेली आहे, प्लीज बायको प्लीज ऐक ना. पण सायली काही ऐकायला तयार नसते आणि ती आता अर्जुनचं काहीच बोलणं ऐकत नाही आणि त्यानंतर मग ती झोपण्याची तयारी करते. अर्जुन आता तिला मनवत असतो, पटवत असतो आणि तिला आता मी खरं का केलं हे सगळं हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो सांगत असतो, ऐक ना, मला सुद्धा असं वाटत होतं की तुझे आई-बाबा तुला भेटले तर तुला नक्कीच आनंद होईल आणि म्हणून मी विचार केला होता की तुला आता हे सरप्राईज द्यावं. असं म्हटल्यावर ती सायली आता सांगायला लागते, हे बघा तुम्ही बिलकुल माझ्या जन्मरात्रीचा शोध घेऊ नका, माझ्या आई वडिलांना जर का मला भेटायचं असतं तर त्यांनी कधीच मला शोधलं असतं आणि त्यासाठी आता इकडे हे सगळं करण्याची गरज नाहीये. माझ्या आई वडिलांवरती माझं नितांत प्रेम आहे, पण तरीसुद्धा जर का त्यांनी मला नाकारलं तर हे मात्र मी सहन करू शकणार नाहीये. आत्तापर्यंत अनेक गोष्टी आता इकडे मी सहन केल्यात, पण हा धक्का मी पचवू शकणार नाही. असं म्हणत मग मात्र आता इकडे सायली हे सगळं बोलत असते आणि अर्जुनच्या लक्षात येतं की हिच्या मनामध्ये हिच्या आई वडिलांविषयी खूप प्रेम आहे, पण आता तिला भीती वाटत आहे. हे प्रेम हे तिच्या आई वडिलांविषयी तिचं असलेलं प्रेमच माझी आता इकडे खूप मोठी ताकद ठरणार आहे आणि त्याच ताकदीच्या आधारावरती मी हिच्या आई वडिलांना तिच्यासमोर भेटवणार म्हणजे भेटवणार, असा विचार आता इकडे अर्जुन करत असतो. इकडे तोपर्यंत आता कॉन्स्टेबल त्यांची ड्युटी बदलण्याची वेळ असते आणि नर्सची सुद्धा ड्युटी बदलण्याची वेळ असते. त्यावेळेला नर्स कॉन्स्टेबलला म्हणते, चला माझी तर ड्युटी चेंज होणार आहे, पण तुम्हाला कोण सोडायला कोणी आलं नाही का? यावर ती कॉन्स्टेबल सांगायला लागते, नाही ना, आता कोणी आल्याशिवाय मला इथून निघता येणार नाहीये, त्यांचीच वाट बघत मी बसलेली आहे आणि ते आले ना की मी इथून निघेन, असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग आता इकडे कॉन्स्टेबल बाहेर येऊन बसते आणि नर्सची ड्युटी बदललेली असते. इकडे आता प्रिया विचार करते, हा महिपत येईल ना, म्हणजे मी जो काही प्लॅन केलाय तो प्लॅन यशस्वी होईल ना, हा महिपत शिकरे इकडे मला मारायला येईल ना, मला काहीही झालं तरी त्याला घाबरण्याची इतकी मोठी ॲक्टिंग केली पाहिजे ना की हाच पुरावा असणार आहे तो म्हणजे आता ह्याच्या विरुद्ध, महिपतच्या विरुद्ध. असं म्हणत मग मात्र प्रिया वाट पाहत असते महिपतची, कधी एकदा महिपत येतोय आणि कधी एकदा महिपत मला आता म्हणजे इथून मारण्याची धमकी देतोय किंवा मला त्रास देतोय.
बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता दुसरे कॉन्स्टेबल येतात आणि देसाई आणि दुसरे एक कॉन्स्टेबल आले का नाहीत, आपल्याला निघायची वेळ झालेली आहे. यावरती त्या आता कॉन्स्टेबल मॅडम म्हणतात, अहो मी आत्ताच कॉल केला होता, ते लोक 10 मिनिटामध्ये पोहोचणार आहेत, चिंता करू नका. यावरती मग आता दुसरे कॉन्स्टेबल सांगायला तर ठीक आहे, जर का ते येणार असतील ना तर आपण थांबण्यात काहीच अर्थ नाहीये, मग आपण सुद्धा निघून जाऊया का, येतील 10 मिनिटात ते. यावरती मग आता लेडी कॉन्स्टेबल सांगते ठीक आहे आपण निघूया. आता हाच 10 मिनिटाचा वेळ असतो, या 10 मिनिटामध्ये महिपत आला तर आता प्रियाला छानपैकी फुटेज मिळणार असतं. इकडे तोपर्यंत सायली आता झोपलेली असते, पण तिच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त तिच्या आई वडिलांचाच विचार असतो. म्हणजे आता तिचे आई वडील माझे आई वडील कुठे असतील, कसे असतील, काय असतील, खरंच मला भेटतील का, माझा स्वीकार करतील का, एक न शंभर प्रश्न आता तिच्या मनामध्ये पिंगा घालत असतात. आणि काहीही झालं तरी सुद्धा माझे आई वडिलांनी माझा स्वीकार करतील नाही करतील हे तिच्या डोक्यामध्ये जे चालू असतं त्याच कारणाने तिला आता मध्यरात्री स्वप्न पडतं. ज्या वेळेला तिला आता मध्यरात्री स्वप्न पडतं त्यावेळेला मग आता सायली एकदम झोपेतून जागी होते आणि सायलीला खूप मोठा आता धक्काच बसतो. ती तिच्या आई वडिलांना आई थांब, आई थांब असं आता म्हणत असते. आई आई मला सोडून नको जाऊ, बाबा बाबा थांबा ना आई, असं म्हणत ती झोपेमध्ये आता इकडे आई आपल्या आई बाबांशी बोलत असते. खरं सांगायचं तर हे तिचं स्वप्न असतं आणि तिचे आई बाबा काही थांबत नाहीत, कारण तिला ऑलरेडी भीतीच वाटत असते की माझे आई बाबा भेटल्यावरती सुद्धा आता ते माझा स्वीकार करतील नाही करतील, मला खरंच कळत नाहीये की नक्की काय चाललंय ते, असं तिच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू असतं. तोपर्यंत हे सगळं चालू असताना ती आता आपल्या आई वडिलांच्या मागे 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 आई बाबा थांबा, आई बाबा थांबा असं म्हणत त्यांच्या मागे चाललेली असते. पण तिचे आई बाबा काही तिला भेटायला थांबत नाहीत किंवा तिला काही बोलण्यासाठी सुद्धा थांबत नाहीत, ते तसेच निघून जातात. आणि सायलीला खूपच वाईट वाटतं, आई बाबा कुठे आहात तुम्ही, आई बाबा थांबा ना. आणि हा आवाज ऐकून इकडे तोपर्यंत अर्जुनला जाग येते आणि काय झालं सायली, काय झालं? यावरती सायली म्हणते मी एक स्वप्न बघितलं, मला माझे आई बाबा दिसले, म्हणजे आता मी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतेय पण ते काही थांबायला अजिबात तयार नाहीयेत. मला खरंच काहीच कळत नाहीये की ते माझे आई बाबाच होते ना. यावरती अर्जुन म्हणतो हे बघ, हा तुझा फक्त आणि फक्त भास आहे, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, काही झालं तरी सुद्धा तुझे आई बाबा तुझ्या समोर येतील. पण सायलीला हे काहीच नको असतं, तिला आता भीती वाटत असते की काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये माझ्या आई वडिलांनी समोर येऊन ओळख पटल्यावरती जर मला आपलंसं करायला नकार दिला तर हा धक्का मी नाही पचवू शकणार. इकडे तोपर्यंत महिपत आता आलेला असतो, तो म्हणजे हॉस्पिटलमध्ये. महिपतचीच आता इकडे वाट पाहत असते ती म्हणजे प्रिया. आणि प्रिया वाट पाहत असते कधी एकदा हा येईल, कधी एकदा मला धमकवेल आणि कधी एकदा हे सगळं CCTV कॅमेरामध्ये कैद होईल. तोपर्यंत इकडे आता महिपतची एंट्री झालेली असते. महिपत आता दबक्या पावलांनी आत येतो आणि प्रियाचा वॉर्ड कोणता आहे ते शोधायला लागतो आणि त्यानंतर मग आता तो प्रियाच्या वॉर्डच्या दिशेने जायला लागतो. प्रिया इकडे वाटच पाहत असते की कधी एकदा महिपत येतोय आणि कधी एकदा मला हे सगळं फुटेज मिळतंय. आता खरं तर बराच उशीर झालेला असतो. 10 मिनिटांनंतर अजूनही लेडी कॉन्स्टेबल, नर्स किंवा तिकडे असलेले पेशंट कुणालाही महिपतच्या येण्याची खूण काही लागत नाही. एकटी प्रिया जागी असते आणि आता इकडे लगेचच महिपत तिच्याकडे येतो. महिपत तिच्याकडे आल्यावरती काय ग जास्त मस्ती आले का तुला? यावरती प्रिया म्हणते अण्णा सर, अण्णा सर. यावरती आता इकडे महिपत म्हणतो कशाला अण्णा सर म्हणून रिस्पेक्ट द्यायची खरंच काही गरज नाहीये, बोल ना भेकड भेकड असं म्हणत तो आता प्रियाला चांगला चिडतो. प्रिया घाबरते आणि खरंच मी काहीतरी चुकीचं नाही ना केलं, या अण्णाला धमकी देऊन फुटेज मिळवायच्या ऐवजी याने जर का माझा गेम केला तर नाही नाही काहीतरी गडबड आहे असं आता इकडे प्रिया विचार करायला लागते. इकडे तोपर्यंत सायलीला मध्यरात्री जाग आल्या कारणाने अशी आता इकडे अर्जुन तिला म्हणतो काय झालं सायली, सायली काय झालं का तू अशी इतकी अस्वस्थ आहेस असं तिला विचारायला लागतो. त्यावरती सायली म्हणते अर्जुन सर मी एक स्वप्न बघितलं. आणि त्यावरती अर्जुन म्हणतो स्वप्न, मग स्वप्नामध्ये इतकं दचकायला काय झालं? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते सर मी साधं सुद्धा स्वप्न नाही बघितलं, माझ्या स्वप्नात माझे आई वडील आले होते असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो काय? यावरती मग आता लगेचच सायली सांगायला लागते हो सर स्वप्नामध्ये आई बाबा आलेले आणि मी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होते. आई बाबा थांबा, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणत मी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होते, पण ते काही थांबलेच नाहीत ना. मला खरंच काही कळत नाहीये की ते आता का नाही थांबले. यावरती अर्जुन म्हणतो अगं सायली तुझ्या डोक्यामध्ये तेच चालू आहे ना की माझे आई बाबा माझा स्वीकार करतील नाही करतील आणि त्यामुळे तुला आता हे अशा प्रकारचं स्वप्न पडलं. यावरती सायली म्हणते पण माझे आई बाबा. यावरती अर्जुन म्हणतो अगं चिंता करू नकोस, मी शोधून काढेन. पण खरं तर सायलीला आई बाबांचा शोधच घ्यायचा नसतो, कारण तिच्या फुटक्या नशिबावरती तिचा ठाम विश्वास असतो. आई बाबा जरी सापडले तरी ते माझ्यापासून दूरच जाणार. आणि त्यावरती अर्जुन तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण सायली काहीही ऐकायला तयार नसते ना तिला काही ऐकायचं असतं आणि त्यामुळे अर्जुनला तिचं काही कळतच नाही की नक्की काय चाललंय. म्हणजे हिला आता आपण समजवायचं तरी कुठच्या पद्धतीने. आणि सायली मात्र आता माझ्या आईबाबांचा शोध थांबवा, शोध थांबवा हे सगळं बोलत असते. अर्जुन मात्र खूपच अस्वस्थ होत असतो. इकडे हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता महिपत सांगत असतो बोल ना अण्णा सर वगैरे बोलून रिस्पेक्ट देण्याचं नाटक करू नकोस, फोनवरती काय बोललीस, भ्याड बोललीस ना, बोल भ्याड बोल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता माझ्या पोरीला जेलाच्या बाहेर येऊ देणार नाहीस आणि तू जेलाच्या बाहेर येशील. अगं मी बसलोय ना इथे, तू कशी जेलाच्या बाहेर येतेस ते मी बघतो. माझं आणि माझ्या मुलीचं आयुष्य तू बरबाद केलेलं आहेस आणि त्याचमुळे हे बरबाद आयुष्य माझ्या मुलीचं केलंस ना, त्यामुळे आता इकडे मला इतका तुझा राग आलेला आहे ना की तुला तुला मी कधीही आयुष्यात सोडणार नाही. असं ज्या वेळेला महिपत हे सगळं बोलत असतो आणि प्रिया घाबरल्याची ॲक्टिंग करत असते, तिला या सगळ्यामध्ये हेच हवं असतं जे तिने प्लॅन घडवून घडवून आणलेलं असतं. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता तोपर्यंत इकडे सांगायला लागतो महिपत, चल मला भॅड म्हणणारेला मी आता दाखवतो भर हॉस्पिटलमध्ये घुसून, नाही तुझा जीव घेतला ना तर नाव नाही सांगणार महिपत शिकरे. प्रिया सटपट्टे, काय करू आता, इथून पळू तरी कशी? याने जर का माझ्यावरती हल्ला केला आणि माझे इथेच जर का 12 वाजले ना तर इथून पुढे मला आता काही करता येणार नाहीये. काय करू काय करू? ती महिपतला बोलवण्याचा, अंजरण्याचा, गोंजरण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण महिपत काही ऐकायला नसतो. आज तुझा खेळ जोपर्यंत तमाम होत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये असं म्हणत तो आता ऐश्वर्याच्या इकडे आता तो आता तन्वीच्या दिशेने लगेचच चाकू हे करायला लागतो. प्रिया आता सटपटते, प्रिया आता विचार करायला लागते काय करू काय करू जेणेकरून या माणसाला आता इकडे मी म्हणजे इकडून मला फक्त आणि फक्त फुटेज मिळाला पाहिजे, पण या फुटेजच्या नादामध्ये मला त्रास नाही झाला पाहिजे असं आता ते विचार करत असते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे अर्जुन सायलीला समजवत असतो, हे बघ सायली, तुझ्या मनामध्ये जे काही चाललंय ना त्यामुळे तुझ्या मनाचा हा घोळ चाललाय आणि तुला फक्त आणि फक्त ह्याच गोष्टी दिसतायत आणि त्यामुळे तू चिंता करू नकोस, पॉझिटिव्ह थिंकिंग पण कर ना, प्रत्येक वेळेला निगेटिव्ह निगेटिव्ह करण्यात काही अर्थ नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की तू पॉझिटिव्हली विचार करावा या सगळ्या गोष्टींचा. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे सायलीचं रडू अनावर होतं आणि सायली आता रडायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग आता अर्जुन मनाशी निश्चय करतो, काय घडलं म्हणजे आता या सगळ्यामध्ये सायलीला तिच्या आई वडिलांना भेटावंसं वाटेल, काय करू काय करू असं म्हणत तो आता अस्वस्थ वाटतो आणि त्यामुळे मग आता सायली सुद्धा सांगत असते की तुम्ही एक काम करा ना, तुम्ही हा सगळा शोध थांबवा ना, म्हणजे माझ्या आई वडिलांना शोध घेऊ नका असं म्हटल्यावर ती अर्जुनला आता तिच्या डोळ्यामधली आर्तता दिसते आणि अर्जुन म्हणायला लागतो, ठीक आहे, तुझं जसं म्हणणं असेल तसं आता मी तुला ऐकायला तयार आहे. तोपर्यंत गणपती बाप्पाचं विसर्जनाचा दिवस असतो. गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी आता सगळे सुभेदार आणि आता सगळे इकडे एकत्र येतात आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे गणपती बाप्पाचं विसर्जन सुरू होतं आणि त्याच वेळेला आता इकडे अर्जुन आपल्या मनाशी निश्चय करतो, काही झालं तरी सायलीला उदास वाटेल असं मी काही करणार नाही. मग गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यावरती अर्जुन आता सायलीला सांगतो, ठीक आहे, तुला या सगळ्या गोष्टीचा त्रास होतोय ना, जर का तुला या सगळ्या गोष्टीचा त्रास होतोय तर आता मी सुद्धा एक तुला वचन देतो, काही झालं तरी सुद्धा तुझ्या आई वडिलांचा शोध आता मी थांबवणार. असं म्हटल्यावरती सायली आता खूपच खुश होते. माझ्या आई वडिलांचा खरंच शोध तुम्ही थांबवा, कारण मला नाही माझ्या आई वडिलांचा शोध घ्यायचा आहे असं ती क्लिअरली सांगते. बरं, हे सगळं चालू असताना फायनली अर्जुनकडून ती वचन सुद्धा घेते की काही झालं तरी सुद्धा आई वडिलांचा शोध हा थांबवणार म्हणजे थांबवणार. इकडे तोपर्यंत प्रिया महिपतच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत असते, पण महिपत यावेळेला तिला काही सोडायला तयार नसतो. काही झालं तरी सुद्धा महिपत आता इकडे तिला पाठलाग करायला लागतो आणि तिच्यावरती हल्ला करतो. आणि या सगळ्यामध्ये CCTV footage मिळवण्यासाठी जी आता प्रिया हे सगळे नाटक करत असते त्या प्रियेला आता मात्र इकडे समोर आपला कर्दन काळ दिसलेला असतो आणि त्यामुळे प्रिया आता पूर्णपणे सटपटलेली असते. या सगळ्यामध्ये आता खरंच प्रियाला महिपत मारून प्रियाला जे काही फुटेज हवंय ते फुटेज मिळणार का, की या सगळ्यामध्ये महिपत पुन्हा एकदा बाजी मारत प्रियाला या सगळ्यामध्ये आता खरंच वरती पोहोचवणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.